पहा मुलांनो, आज आपण वाचन पाटीचा वापर करून अर्थपूर्ण वाक्य तयार करणार आहोत. आपल्याकडे काय आहे? ही वाचन पाटी आहे आणि हे काही शब्द आहेत, काही चित्र सुद्धा आहेत.
वाचन पाटी.
या चित्रांचा आणि या शब्दांचा वापर करून काय करायचंय आपल्याला? अर्थपूर्ण वाक्य तयार करायचंय. त्या वाक्याला अर्थ असला पाहिजे. आपल्या वाचन पाटीमध्ये चार कप्पे आहेत. तुम्ही त्या चारही कप्प्यांचा वापर करून अर्थपूर्ण वाक्य तयार करू शकता किंवा तीन कप्प्यांचा वापर करून सुद्धा अर्थपूर्ण वाक्य तयार करू शकता. आले लक्षात काय करायचं ते?
हो.
हा, चला ऋषिकेश, कर वाक्य तयार. चल, काय वाक्य तयार झाले?
हा बैल छान आहे.
छान, अगदी बरोबर. अल्पिशान, हा चल कर तयार वाक्य.
हे कबूतर छान आहे.
हा छान. हा मृणाली, काय वाक्य तयार केले वाच.
ही गाडी छान आहे.
हा बरोबर, अगदी बरोबर. आता कोण करतंय तयार? चला सानिका, कर वाक्य तयार. चल वाच, काय लिहिले?
ही चटई छान आहे.
हम्म, छान. हा विद्या, काय वाक्य तयार झाले वाच.
ही अंगठी छान आहे.
बरोबर, अगदी बरोबर. हम्म, काय वाक्य तयार केले वाच.
हा हात आहे.
छान, अगदी बरोबर. वाच, काय केले वाक्य तयार?
हे गुराळ आहे.
छान. हम्म, काय वाक्य तयार झाले?
हे ट्रॅक्टर आहे.
हा छान. अतिशय छान प्रकारे तुम्ही वाचनपाटीचा वापर करून अर्थपूर्ण वाक्य तयार केलेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं एकदा तीन टाळ्या वाजवून अभिनंदन.